काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्या वैभव देवरेच्या विरोधात आता आणखीन एक गुन्हा दाखल झालेला आहे. खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकाला चार लाख रुपये व्याजानं देत तब्बल त्याच्याकडून अठ्ठावीस लाखांचे व्याज बळजबरीनं वसूल केल्याप्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन दिवसात देवरेच्या विरोधात तिसरा गुन्हा दाखल झालेला असून देवरेला गुरुवारपर्यंत म्हणजेच अठरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. देवरे यानं व्याजाकरता धमकी दिल्यास, शिवीगाळ केल्यास किंवा अधिक व्याज घेतले असल्यास पोलिसात तक्रार करण्याचे आवाहन पोलिसांनी केलेले आहे. नवीन सोनवणे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित वैभव यादवराव देवरे याच्याकडून दोन हजार एकवीसमध्ये चार लाख रुपये व्याजानं घेतलेले होते. संशयित देवरे याने व्याजाच्या रकमेकरता शिवीगाळ, दमदाटी करत बळजबरीनं सोनवणे यांच्या वडिलांच्या बँक खात्यातून नऊ लाखांची रक्कम ही काढून घेतली. वेळोवेळी बळजबरीनं व्याजापोटी अठ्ठावीस लाखाची रक्कम घेतली. तरी देखील व्याजाची मागणी सुरूच असल्यानं त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वीच एका महिलेनं व्याज थकवल्यानं संशयित देवरे यानं दोन कार बळजबरीनं नेल्या होत्या. महिलेनं पैसे देण्यास तयारी दर्शवली तरी देखील संशयितानं महिलेला अश्लील शिवीगाळ करत विनयभंग केला. आठ दिवसांपूर्वी देवरे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्यात पोलिसांनी देवरेला अटक केलेली होती. दरम्यान देवरे एका महिला राजकीय पदाधिकाऱ्याकडे वाहन चालक म्हणून कामास होता. एका पक्षात त्यानं प्रवेश करत जमीन खरेदी विक्री व्यवसाय सुरू केला. त्यानं मित्रांना व्याजानं पैसे देण्यास सुरुवात केली होती. दरम्यान संशयित देवरे हा एका राजकीय पक्षाचा माजी पदाधिकारी असताना त्यानं पदाचा गैरवापर करत मित्र, नातेवाईक, व्यावसायिक यांना व्याजानं पैसे दिले. कर्ज देताना सुरुवातीलाच तीन महिन्याचे व्याज कापून घेत पूर्ण रकमेवर व्याज वसूल करत असे. व्याज दिले नाही तर तो घरातील वस्तू, वाहन नेत होता, अशा देखील तक्रारी आहे. Bureau report, Nashik news, Nashik.